घरामध्ये सुद्धा घुसलेला आहे याची आपल्याला आता कल्पना आली असेल. उल्हासनगरमधील एका हिंदू मुलीला फूस लावून आणि त्या मुलीला शंभर टक्के मुस्लिम बनवण्यात आलेला आहे. ती मुलगी एवढी कट्टर झालेली आहे का ती तिच्या आई वडिलाला ठार मारण्याची भाषा देखील करीत आहे. जरा शांत राहा. मी सर्वात पहिल्यांदा या ठिकाणी आता परागने जे सांगितलं की पोलिसांनी याच्यामध्ये लक्ष द्यावं, पण पराग, उल्हासनगरमधली ही आपल्या निदर्शनामध्ये आलेली ही पहिली घटना आहे सध्या, परंतु अशा अनेक घटना आहेत. पहिल्यांदा मी सुरुवातीला ठाणे पोलिसांचं मनापासून एक आभार मानीन का त्यांनी काही का होईना आपण गुन्हा दाखल करण्याची हिंमत दाखवली, परंतु साहेब ज्या पद्धतीने याचा तपास व्हायला पाहिजे त्या हिशोबाने याचा तपास झाला पाहिजे अशी आमची मागणी आहे. म्हणून हा जो तपास आहे हा एन I एला आपण सुपूर्द करावा, ए टी एसला सुपूर्द करावा. सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे तर आता ज्यां ज्यांना आपण गुन्हेगार म्हणून, आरोपी म्हणून ज्यांची आपण त्याच्यामध्ये नावं दाखल केलेली आहेत, तर माझं एक ठाम मत आहे की यांचा संबंध झाकीर नाईक बरोबर शंभर टक्के आहे, याच्यामध्ये कुणीही नाकारू शकत नाही. कारण अशीच घटना एक दक्षिण भारतामध्ये झाकीर नाईकच्या वतीने आता करण्यात आलेली आहे. एका व्यापाऱ्याची मुलगी एका मुसलमानाशी तिचा संबंध जोडून तिला परदेशामध्ये पाठवण्यात आल्याची घटना आपण सर्वांनी पाहिली असेल. तर यांचा संबंध झाकीर नाईक बरोबर तर नाही ना, किंवा असेल तर ताबडतोब त्याचा कसून त्याचा शोध घ्यावा. सर्वात महत्त्वाचं की त्यांच्याकडे असलेले कम्प्युटर, त्यांच्याकडे असलेले मोबाईल याचा देखील आपण खऱ्या अर्थाने शोध घेतला पाहिजे. त्यांची सोशल मीडिया कोणाशी जोडलेली आहे याचा देखील आपण तपास केला पाहिजे. हे नुसतं बोलणं फक्त ऐकू नका. जे जे आरोपी आहेत त्या आरोपींची जे सोशल मीडिया आहेत, मोबाईल असतील, त्यांचे कम्प्युटर असतील, हे महत्त्वाचे मुद्दे आहेत. यांचे धागेदोरे कोणाशी जोडलेले आहेत याचा देखील पोलीस यंत्रणेने तपास केला पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की साहेब हे सगळं करताना यांना फंड येतो कुठून? कारण हे उल्हासनगरमध्ये जीन पॅन्टचे जीन पॅन्ट शिवणारी ही जी माणसं आहेत यांना एवढा लाखो रुपयाचा, करोड रुपयाचा फंड येतो कुठून? तर या फंडाची सुद्धा आपण खऱ्या अर्थाने चौकशी केली पाहिजे की हा फंड यांना येतो कुठून म्हणून. दुसरी गोष्ट अशी आहे की उल्हासनगर सी एच एम कॉलेजच्या जवळ आता काही लोकांनी अशी बातमी दिली की रात्री त्या ठिकाणाहून काही पुरुष, काही महिला ज्या इकडे वर येतात ओटी साईडला, तिकडे काही मुसलमान मुलं आणि मुसलमान मुली अल्लाहू अकबर बोलो फिर आगे चलो असं काही लोक त्या ठिकाणी अडून लोकांना जे बोलतायत, या गोष्टी काही सामान्य नाही. आणि म्हणून माझी पोलिसांना विनंती आहे की ज्या ज्या गोष्टी आपल्याला सांगितलेल्या आहेत यांचं फंडिंग येतो कुठून याचा आपण खऱ्या अर्थाने तपास घेतला पाहिजे. आणि मग दुसरी गोष्ट, यांच्या सोशल मीडियाला आपण नियंत्रित केलं पाहिजे. आणि आमच्या सर्व हिंदू समाजाची मागणी आहे की हा जो तपास आहे आपण एन I एकडे किंवा ए टी एसकडे आपण त्वरित सुपूर्द करावा आणि अशा प्रकारची घटना घडणार नाही याच्यासाठी आपण आम्हाला सहकार्य करावं. अन्यथा ही एक झाकी आहे, अजून हिंदू समाज एकत्र येणं बाकी आहे. म्हणून या ठिकाणी आज आज या ठिकाणी जे आलेले आहेत ते फक्त दोन तीन टक्के फक्त लोक आहेत. तेव्हा हजारो समाज लाखोंच्या संख्येने रस्त्यावर उतरला तर साहेब या गोष्टीला कुठेतरी एक वेगळं वळण मिळणार आहे. म्हणून आपण सर्व त्वरित याच्यामध्ये लक्ष घालावं. जय हिंद, जय भारत.